हल्ली ना मार्केटमध्ये नवीन ट्रेंड चालू झाला आहे. तुमच्या पण कानावर आलंच असेल आणि माझ्याही आलाय, म्हणून मी म्हटलं जरा ह्याच्यावर आपण चर्चा केलेली बरी. नवीन ट्रेंड असा आहे की मुली आता एज्युकेटेड आहेत आणि शिकून त्या पैसेही चांगल्या प्रकारे कमवतात आणि स्वतःला सांभाळू शकतात. मग त्यांचा पहिला प्रश्न असतो की आम्ही लग्न का करावं? बरं, हा प्रश्न झाला पहिला. बरं, लग्न केलंच तर सासू सासऱ्यांचा जाच का सहन करावा, नवऱ्याचा जाच का सहन करावा? मग ह्या मुलींना आधीच तयारी करतात की लग्न झाल्यानंतर मला जर कोणी त्रास दिला ना तर तो मी सहन नाही करणार आणि मी त्याच दिवशी माझी माझी बॅग भरणार आणि माझ्या माझ्या माहेरी मी निघून येणार. हा जो ट्रेंड चालू आहे ना, ह्याच विषयी मला आज बोलायचं आहे. कारण हा जो ट्रेंड आहे तो खूप भयानक असणार आहे, भयानक वास्तव समोर येणार आहे. कारण आई-वडील स्वतःचं सुख विसरून मुलांना शिकवतात, मुलांनी पायावर उभं राहावं, त्यांनी फ्युचरमध्ये त्यांच्या पायावर उभं असल्यामुळे त्यांनी कोणाच्या पुढे वाकावं नाही, ही जरी चांगली गोष्ट असली ना, पण तरी पण जे काय संसार करण्यासाठी जी गोष्ट लागते की एकमेकांना समजून घेणं, एकमेकांना कोऑपरेट करणं, नवऱ्याने बायकोला समजून घेणं, सासू सासरे जरी थोडासा त्रास देत असतील तरी त्यांना आपल्या आई वडिलांसमान बघणं, हे जरा कुठेतरी ना कमी होताना दिसतंय. कारण प्रत्येक वेळेला ना मीच बरोबर असं म्हणून संसार होत नाही आणि मी कमवते म्हणून माझंच सगळं घरामध्ये चालणार आणि माझ्या पुढे वयस्कर माणसांचे सल्ले काहीच त्याला व्हॅल्यू नाही. हे पण मला जरा थोडंसं क्लिक होतं की असं तरी कसं काय लेडीज वागू शकतात. आईवडिलांना इकडे छळायचं की आमचं असंच लग्न करायचं, आमचं तसंच लग्न करायचं, मला एवढेच तोळे पाहिजे, मला तेवढेच तोळे पाहिजेत, मला वाजत गाजत मोठ्या कार्यालयामध्ये 1-2 लाखाचा मला घागराच हवा लग्नामध्ये, मग पंक्तीच अशा छान उठल्या पाहिजेत. हे करताना आईवडिलांना इझी, प्रत्येकजणच इझी करतो असं नाही ना, भरपूर जण कष्टातून वरती आलेले असतात आणि आपल्या स्वतःच्या इच्छा मारून ते मुलांसाठीच करत असतात. आईवडील करतातही एवढा खर्च लग्नामध्ये मुलांच्या हौसे खातर, समाजामध्ये आपला मानपान जपण्याखातर करतात सुद्धा. पण एवढं सगळं करून त्या बिचाऱ्या आईवडिलांच्या पदरामध्ये काय पडतं की मुलींच्या आधीच तयारी की मला जर कोणी त्रास दिला ना तर परत मी माघारी. मग हेच जर त्या मुलीला करायचं असेल तर तिने लग्नाला तयार का व्हावं?
आपल्या मनाची तयारी नाही आहे ना. तुम्ही सांगा, एका गावातून दुसऱ्या गावात जर आपल्याला जायचं असेल तर आपल्याला नेहमी आपण ज्या गावामध्ये लहानाचं मोठं झालो त्यातली गल्लीबोळं आपल्याला माहिती असतात. नक्की कुठलं ठिकाण कुठं आहे, कुठे छान वडापाव मिळतो, कुठे छान हॉटेल्स आहेत, कुठे छान मॉल आहेत, हे तर आपल्याला माहिती असतं. पण ज्या वेळेला आपण लग्न करून आपल्या आईवडिलांचं घर सोडून जर दुसऱ्या गावामध्ये जाणार असू तर तिथे आपल्याला काहीच माहिती नसतं. थोडंफार रुळायला वेळ तर हा लागणारच ना. माणसांचे स्वभाव माहिती नसणार, हॉटेल तर लांबच हो, पण माणसांचे साधे स्वभावही माहिती नसणार. तुम्ही सुद्धा त्यांच्या मुलीसुद्धा त्यांच्या सवयीच्या नसणार. मग एकमेकांशी ॲडजस्ट करायला थोडंफार दोन्ही पार्ट्यांना अवघड थोडंसं जाणारच ना. आणि ज्याच्या अंगात समजूतदारपणा ना त्याचे संसार आत्तापर्यंत टिकलेले आहेत. पण ज्या घरामध्ये मी आणि माझं माझं करिअर, माझा पैसा, हे जे काही आहे ना, इथे बहुतेक करून घटस्फोटाच्याच घटना जास्त घडतात. नाती शेवटपर्यंत टिकणार नाहीत अशी. कारण जर एखादी फॅमिली टिकवायची असेल तर तुम्हाला पैसा बाजूला ठेवून, एकमेकांना समजून, एकमेकांसंगती कोऑपरेट करून, एकमेकांची कामे करूनच फॅमिली टिकणार आहे. आणि नुसता पैसा पैसा, माझा पैसा, माझं स्वातंत्र्य एवढं बघून जर त्या मुलींनी लग्न केलं ना, तर अशा मुलींनी लग्न नाही केलं आणि आईवडिलांना नाही बुडवलं आणि सासू सासऱ्यांनाही त्रास नाही दिला तरी मला असं वाटतं चालेल. कारण तुमचं जरी करिअर असेल तरी घरगुती जबाबदारी ही 100रातली 90% बाईचीच असते. बाईने करिअर करून घरही चांगल्या प्रकारे सांभाळावं लागतं. हे सासू सासरे थोडेसे वयस्कर असले तर त्यांनाही सांभाळावं लागतं आणि नवऱ्याचीही उठबस करावी लागते. अजून तरीही समाज बदललेला नाही. तर त्यामुळे ना अशा मुलींनी लग्न करताना ना 10 वेळा विचार करावा. बघूयात लग्न करून, टिकलं तर टिकलं, नाहीतर आले मी माहेरी. हे असं नाही चालणार. आता प्रत्येक आईवडील सपोर्ट करतात. आपल्या मुलीला त्रास व्हावा असं कुठल्याच आईवडिलांना वाटणार नाही. आईवडील किती ठराविक मर्यादेपर्यंत सपोर्ट करतील, पण तेही कधीतरी म्हातारे होणारच ना. ते काय तुमच्या आयुष्याला थोडी पुरणार. आणि जर त्यांना मुलं बाळं असतील, मुलगा असेल, तर त्या सुना लोकांच्या त्यांनी आणलेल्या असतात. सेम तुमच्यासारखा जर त्यांनी विचार केला तर तुमच्या आईवडिलांचं पण म्हातारपण दुःखात जाणारच की. मग असा विचार जर, आणि ज्याला मुलगा नाही नुसत्याच मुली आहे, तर जर थोरली मुलगी अशी वागली तर त्या धाकटीचं लग्न कसं होणार?
त्या मागच्या धाकटीला सुद्धा प्रॉब्लेम फेस करावा लागेल की थोरलीच अशी तर मग मागची कशी. त्यामुळे ना थोरल्या मुलीने नक्की विचार करावा की आपला संसार नेटाचाच व्हावा, आपला संसार चांगलाच व्हावा. आणि तुम्ही जर चांगले असाल, तुम्ही जर सगळ्यांची कामं करत असाल, तुम्ही जर कुठं माझं माझं करत नसाल, तुमच्यामुळे जर घरामध्ये वाद नसतील होत, पण तुम्हाला जर जास्त त्रास होत असेल ना इतरांचा, तोही तुम्ही सहन नाही करायचा. त्यावेळेला माहेर तुम्हाला 100% सपोर्ट करणारच. पण जर चुकी तुमची असेल ना, तर माहेरही तुम्हाला सपोर्ट करणार नाही, सासरचेही तुम्हाला सपोर्ट करणार नाही. ना सासरचे आयुष्यभर पुरतात, ना माहेरचे आईवडील आयुष्यभर पुरतात. तुमचं लाईफ असतं ते तुम्हीच तुमचं लाईफ सुखाचं करायचं असतं. लोकांना घाराने सांगून काही उपयोग नाही. कारण हल्ली करिअर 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 म्हणत लग्न करायचं आणि नाही पटत म्हणून सोडून द्यायचं. हा ट्रेंड जो फाफललाय ना एकदम मार्केटमध्ये. आमचं पटतच नाही. का बरं? पूर्वी पटायचं, बायका कमवत नव्हत्या ना तेव्हा पटायचं, पण जेव्हापासून कमवायला लागलं ना, का पटना? कारण नात्यांमध्ये आलाय पैसा. पैसा कधीच वाईट नसतो, पण जो माणूस त्या पैशाकडे कुठल्या दृष्टीने बघतो, त्याचा वापर लोकांच्या विरोधात का लोकांच्या मदतीसाठी करतो ना, किंवा स्वतःच्या भल्यासाठी करतो ना, हे महत्त्वाचं. तुमचं करिअर चांगलं आहे, तुमचं सगळं चांगलं आहे, पण म्हणून घरच्यांकडे दुर्लक्ष करायचं, आपल्या ज्या घरामध्ये आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या टाळायच्या आणि नुसतंच करिअर करिअर करिअर, मुलाबाळांकडे दुर्लक्ष करायचं आणि नुसतंच करिअर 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 जगायचं, हे नाही आहे योग्य. फॅमिली अशाने टिकणारच नाही, नवरा बायकोची नाती टिकणारच नाही. मग मला ह्या सिच्युएशनला एवढंच सांगायचं आहे, करिअर करणाऱ्या मुलींना करिअरही करा, घरातली 4-2 कामही चांगली करा आणि जरा फॅमिली जपा थोडीशी नवऱ्याकडची. जसे आईवडिलांना जपताय ना तशी थोडीशी नवऱ्याकडची पण जपा. कारण त्या बिचाऱ्यांनी तो मुलगा लहानाचा मोठा सून येईल म्हणून थोडा केलेला असतो. हां, ते जर थोडेसे त्रासदायक असतील ना तर नक्कीच तुम्ही बोलणार, गॅरंटी आहे मला की तुम्ही काही तो त्रास सहन करणार नाही, कारण तुम्ही तुमच्या पायावर उभे आहात आणि माझा सपोर्ट तुमच्यासाठी असणारच आहे. कारण जर पुढचा माणूस सपोर्टिव्ह नसेल तुम्हाला तर नक्की तुम्ही ते उचला पाऊल. पण जर तुमची चूक असेल ना की मी करिअर केलं आहे आणि मग मी ह्याचं नाही करणार, मी त्याचं नाही करणार, आजारी पडणाऱ्या माणसाला पाणीसुद्धा नाही देणार, तर हे कुठंतरी चुकतो मीपणा. हा कडेला नाही जात कधीच कोणाचा मीपणा.
थोडंफार माणसांना धरून सामाजिक, सोशल आपल्याला व्हावंच लागतं. कारण समाज हा आधी असतो आणि नंतर आपण असतो. ह्या समाजात जर राहायचं ना, तर समाजाच्या थोड्याफार रीतीभाती आपल्याला पाळणं गरजेचं आहे. मला फक्त एवढं सांगायचं आहे की संसार टिकवा, आनंदाने संसार करा आणि फक्त राजा राणीचा नव्हे, तर जरा आजूबाजूच्या लोकांचा पण थोडासा विचार करा.